हॅलो, आज आता वाजले साडेसात आणि आम्ही आज सगळे चाललो आहे पनवेल फेस्टिवलला. पनवेलमध्ये फेस्टिवल लागला आहे आणि त्याचा लास्ट डे आहे. म्हटलं आज सुट्टी, संडे पण आहे, टाईम आहे मिस्टरांना, मग जाऊया. समत्वासारखा लागला होता की जायचं म्हणून आता आम्ही त्यासाठी निघतोय. आम्ही सगळे पोचलो फेस्टिवलला, पण खूप म्हणजे खूप गर्दी होती. गाडी लावायला पण जागा नव्हती पार्किंगसाठी, कारण संडे होता आणि लास्ट डे लास्ट दिवस पण होता त्या फेस्टिवलचा म्हणून. आणि ट्रॉफिक तर खूप जाम होतं, गाडी काढणं पण मुश्किल होतं. पण आम्हाला खूप लांब असं पार्किंग भेटलं म्हणून मी बाहेर थांबली होती. त्यानंतर मी आले तिकीट काढण्यासाठी, कारण जेंट्स लोकांना खूप गर्दी होती, लेडीजला कमी होती म्हणून. फायनली आम्ही एंट्री केली आतमध्ये.
मस्त मजा आता.
आता मजाच. स्वामी झोपलाय.
K two B H K semi furnished home.
ए समत, काय करते स्वामी? ओमकार काय घेतोय? कुठली चटणी? कांदा लसूण. मी पण तो घेणार होते.
चालतं का?
कांदा लसूण घेऊ?
छोटा देऊ का मोठा देऊ?
आपल्याला आहे ना थोडा. नाही, संपलाय संपलाय संपलाय.
हा घ्या.
हे घ्या हो.
ते लसूण चटणी घेतली मी.
लसूण चटणी घेतले आणि कांदा कांदा लसूण मसाला घेतलाय. उद्या रेसिपीच. आता मी गेम झोन मध्ये एंट्री केली. समज रडतोय, त्याला हे पाय- काय तर पाहिजे. रिंग गेम. काका, ओमकार, समज किरकिर चालू आहे. समज तू टाक, चल गेम खेळते आपण.
ए समर, टाक टाक चल.
कशाला वेस्ट करा समजकडे देऊन? तुम्ही करा, तुम्ही खेळा बघूया. पाचशेला दहा रिंग. ए थांबा बरं, एक टाका, ट्राय करा. शट गेली. काय काका, काका हरले. शट. अरे ओम
ए पडली पडली पडली. ऐसा कैसा चाचा, ऐसा कैसा बोल रहा
पूर्ण. अरे ओमकार, अरे शट यार. बाबू टाक बघ तुझ्याकडे आता.
काका भेटणार तुम्हाला.
<laughs> संपले. ओमकार, ओमकार टाक, ओमकार टाक. मी नाही नको.
बघू आता माझा लक बघू किती आहे.
है? लग भाई.
ए स्वामी, तू टाकतो?
काकीने दे, काकीने दे. स्वामी जय.
हा हे घ्या, तुझ्या नावाने टाकतो.
स्वामी नारायण टाक.
अरे तेरी की.
काय
काय गेला जाऊ दे आता.
पैसे घे परत आता सांग ओमकार. हे पैसे घे आमचे परत.
मगाशी कडक पडलेला, थोडक्यात राहिला.
चला आता लॉस मध्ये आला तुम्ही सगळे.
चला झालं.
हे कसं वाटतं येऊन, कसं वाटतं येऊन तुम्हाला याच्यामध्ये?
लय भारी, लय भारी, एक नंबर.
मस्त एकदम.
हे याच्यात बसले चला ना. ए ते मग कुठे बसलेत?
आ- आता ती वरती येणार, खालती येणार.
बघ ना तिकीटवाला
ह्याचा नको, ह्याचा बघ.
ए धंदा नव्हते तो.
ह्या बघ
त्याला तिथं सोडा ना.
बंदूक खेळायची. समज
लय पाच मिनिट आपण ते आपण नाही बसायचं.
समज मारायला बघा.
पण नाही तुटत, त्यांचं काम आहे पटापटा लावायचं. हा कुठला ना.
Omkar Omkar side side. समज ओमकार बसायचं का तुला आकाश पाळण्यामध्ये? का घाबरलास?
अजिबात नाही बाबा, मी बसलोच नाही बाबा कधी पण, बसायचं पण नाही.
आकाश पाळण्याच्या काय तरी जीवाला खाव म्हणजे आकाश पाळण्या नको.
बसा ना बसा ना. हे तो कोणता पाळणा तो?
कोणता तो नाही माहिती. हा टोरा टोर आहे.
तो वाला शिप सारखा आहे तो.
त्याला नाही बाबा काय माहिती.
जोबाळा जजोरी तो. स्वामी तुला बसायचा?
नवीन नाव ठेवलं काकीने.
स्वामी तर बसायचं पाळण्यामध्ये. स्वामी गप शांत आहे, बघतोय सगळं कुठं आलंय, काय करतोय,
नवीन दिसतोय त्याला.
सगळं नवीन दिसतंय स्वामीला.
तो तो वाला खूप डेंजर आहे.
हा ना.
Break dance.
आहे चेंज आहे ते.
नाही नाही जीपे कर ना. आता आम्ही आलो खाऊ गल्लीमध्ये. खूप थकले, बॅक पेन व्हायला लागलं स्वामीला घेऊन घेऊन. स्वामी भूक लागला आता.
अहो चला ना शोधू कसलं तरी.
तुम्हाला व्हेज मध्ये
इकडे कुठेतरी बसूया.
हा
इकडे बसूया, ते डब्बा पण
इथे सगळेजण जेवत आहेत.
ही वजडी आहे हा.
मटन थाली, वजडी भाकरी आणि हे चायनीज वगैरे सगळं घेतलेलं आहे ते.
व्हेज चायनीज.
समर्थ हाय कर.
आहे म्हणतो
त्याला झाकण लाव सांगशी.
लागेल जाऊ दे. तू पाणी पिऊन पोट भरची रे, काय कडचं.
जेवण वगैरे झालं आमचं आणि तिथून आम्ही निघत होतो. एक बलूनवाला आला तिथं आणि तो बोलला की घ्याच बाळाला, पाठीच लागला होता, घ्या घ्या म्हणून. स्वामी छोटा होता, मी नको म्हणत होते छोटा आहे तो, पण स्वामी पण स्वामीला पण हवं होतं म्हणून त्याला काकाने घेऊन दिलं बलून आणि तो खरंच खूप खुश झाला. सारखं वरती बलून उडवत होता. काका म्हणजे काकांसोबत त्याची मस्त बॉन्डिंग जमली होती, दोघं पण खूप एन्जॉय करत होते. आणि स्वामी तर काय बलून घेऊन फिरत होता किंवा तेव्हा तेव्हा समत नव्हता, समत गेलेला पप्पांसोबत बाईक सॉरी पार्किंगमध्ये गेला गाडी आणण्यासाठी, त्यामुळे स्वामी स्वतः घेऊन खेळत होता. समत असता तर समतने बलून काढून घेतला असता, तो नव्हता समत तेव्हा.
मी आता चाललेलो आहोत घरी. हे कसं होतं जेवण? कोल्हापूर आवडलं?
छान होता एकदम मस्त. तांबडा पांढरा रस्सा मस्त होता.
एक नंबर. पुढच्या वर्षी तोच खाणार.
हा हो हो मीच खाणार आहे.
स्वामीने घेतलाय बलून. समत आणि त्याच्या पप्पा गेलेत गाडी आणायला, पार्किंग लावले, लांब आहे पार्किंग.
खूप गर्दी होती, बघायला काय भेटलं नाही नीट.
कुणाला बघायचं होतं तुला?
<laughs> स्टॉल बाकी काय नाही.
आले आले.
फेस्टिवल फिरून आलो, तिथे खूप साऱ्या व्हरायटीचं जेवण जेवलो, छान होतं ते. पण समतला खायचं होतं चायनीज, म्हणून चायनीज खायला आलोय. सुंदर खायचं ना चायनीज? नाही का? तुला तर काय बिर्याणी खायची? ओके, तुला बिर्याणी खायची. आणि हा ओमकार रडत होता, ओमकारला खायचा लॉलीपॉप म्हणून, म्हणून खायचा आलं.
हम्म लॉलीपॉप तर काय भेटला नाही.
लॉलीपॉप का भेटला नाही तिथं. ओके, आणि काकी आहेत व्हेजिटेरियन, त्यांच्यासाठी व्हेज ठेवले.
प्लेट आणायला सांगा, एवढं काय नाही नाही एवढं संपणारच नाही मला.
पार्सल का स्वामी? हा दिसता दिसता काका दिसतो. बघा कसं होतं ते कोल्हापुरी खाल्ला ते
कोल्हापुरी बाबा तर आम्हाला लावून आम्ही मालवणचे ना, आम्हाला काय.
तांबडा पांढरा रस्सा. हम्म
कसं आहे चायनीज?
सुपर,
पनवेल फेस्टिवल पेक्षा चांगला आहे का?
एक नंबर.
एक नंबर ना.
पुढच्या वर्षी जाणार नाही.
<laughs> आणि हा बघा स्वामी इथे जेवण झालंय स्वामीचं, आता काय मस्त फिरतोय, राऊंड मारतोय. तरी अजून पाहिजे वाटतं त्याला.
मम्मा
स्वामी पाहिजे तुला? पाहिजे.
आता मी खाणार आईस्क्रीम आणि निघणार. ओमकार वगैरे सगळे गेले. आता वाजले आहेत बारा, लेट झाला खूप. स्वामी झोपला नाही, झोपला होता उठला परत. तुला खायचं आईस्क्रीम स्वामी? देते थांब हा.
हा.
घरी आले, फ्रेश वगैरे झाले आणि मी पार्सल आणला फालुदा, तो खाल्ला आणि स्वामी पण झोपला. असा होता आमचा आजचा दिवस.